नमस्कार. श्रीसाई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित बौद्ध पौर्णिमेनिमित्त कविसंमेलनामध्ये मी संध्याराणी जयहिंद कोल्हे, काव्यसंध्या कळंब, जिल्हा धाराशिव येथून सहभागी होत आहे. माझी गौतम बुद्धावरील कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे बुद्ध माझा शांतिदूत. दिन वैशाख पौर्णिमा बुद्ध तारा जन्मा जन्मण्याचा. दिन वैशाख पौर्णिमा बुद्ध तारा जन्मण्याचा, राजपुत्र घरी येता हर्ष आणि उत्सवाचा. राज्य राजपुत्र घरी येता हर्ष आणि उत्सवाचा. घरणी संसारासवे त्याग राजवैभवाचा. घरणी संसारासवे त्याग राजवैभवाचा. शोध घेण्या निघाले ते मन शांत करण्याचा. शोध घेण्या निघाले ते मन शांत करण्याचा. बुद्ध माझा शांतिदूत प्रेम करुणेची मूर्ती. बुद्ध माझा शांतिदूत प्रेम करुणेची मूर्ती. ज्ञानप्राप्ती होता त्यांना जगी झाली पहा कीर्ती. ज्ञानप्राप्ती होता त्यांना जगी झाली पहा कीर्ती. थोर युगप्रवर्तक असे खरे तत्वज्ञानी. थोर युगप्रवर्तक असे खरे तत्वज्ञानी. माणुसकी जपा संगे सर्वा सुंदर जीवनी. माणुसकी जपा सांगे सर्वा सुंदर जीवनी. दया क्षमा अन शांती छान खरे शिकवती. दया क्षमा अन शांती छान खरे शिकवती. परोपकाराने सदा सर्वा मदत करती. परोपकाराने सदा म सर्वा मदत करती. मोह माया मत्सराचे पाश सर्वच तोडती. मोह माया मत्सराचे पाश सर्वच तोडती. एकमेका प्रेमासवे नाती मनात जोडती. एकमेका प्रेमासवे नाती मनात जोडती. मिथ्या मानवाची काया मृगजळ समभासे. मिथ्या मानवाची काया मृगजळा समभासे. कोण गरीब श्रीमंत मृत्यू शाश्वत हा असे. कोण गरीब श्रीमंत मृत्यू शाश्वत हा असे. मिथ्या मानवाची काया मृगजळा समभासे. कोणी गरीब श्रीमंत मृत्यू शाश्वत हा असे. मृत्यू शाश्वत हा असे. धन्यवाद.